नमस्कार, newsmall18 मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. नगर दक्षिणचे खासदार nileshlanke यांनी आग्रही आणि ऐतिहासिक अशी मागणी केली आहे.
अध्यक्ष महोदय, मी एक महत्त्वाच्या विषयावर आपले लक्ष वेधित आहे. अखंड हिंदुस्थानाचे आदर्श राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज 6 जून 1674 रोजी किल्ले रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. महाराज अधिकृत छत्रपती झाले. त्यानंतर महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. जसे आपले मंत्रिमंडळ आहे तसे महाराजांनी हे अष्टप्रधान मंडळ होते. यानंतर रायगडावरून स्वराज्याचा राज्यकारभार सुरू झाला. विविध खात्यांचे स्वतंत्र प्रधान किंवा मंत्री नेमले गेले. जगात कुठेही लोकशाहीचा मागमुसई किंवा अस्तित्व नसताना शिवराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या लोकशाही जीवनमूल्याचा पाया घातला. पुढे हाच महाराजांचा वैचारिक वारसा महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या असं अनेक महापुरुषांनी हा विचारांचा वारसा समर्थपणे महाराष्ट्र आणि देशभर चालवला.
शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ हेच मंत्रिमंडळाचं उगम स्थान आहे आणि त्यामुळेच किल्ले रायगडावरती संसदेचं अधिवेशन घ्यावं अशी ऐतिहासिक मागणी खासदार nileshlanke यांनी केली आहे. ही मागणी पत्राद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खासदार nileshlanke यांनी आपला मावळा गडकोट किल्ले संवर्धन मोहिमेच्या अंतर्गत खऱ्या अर्थानं शिवरायांच्या किल्ल्यांचं संवर्धन आणि जतन करण्याचं काम हाती घेतलं आणि याच कामाची चुणूक आता संसदेत देखील पाहायला मिळाली आहे. खासदार nileshlanke यांनी रायगडावरती अधिवेशन भरवण्यात यावं असं म्हणत काही ऐतिहासिक असे दाखलेही दिलेत. खऱ्या अर्थानं पहिलाच असा लोकप्रतिनिधी असेल की ज्यानं रायगडावरती संसदीय अधिवेशन, जे देशाचं अधिवेशन असणार आहे, या देशाचं अधिवेशन भरवण्याची आग्रही विनंती आणि मागणी केली आहे. आता यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी काय निर्णय घेतात हे पाहणं फार महत्वाचं आहे. तसंच मोदी यांनी बऱ्याचदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा गौरव उद्गार केला. खासदार nileshlanke यांच्या मागणीबद्दल पंतप्रधान मोदी हे देखील सकारात्मकच पावलं उचलतील अशी अपेक्षा. धन्यवाद. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध, तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव, श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.